दान कोणाकडे मागावं? दान कोणाकडे मागावं? दान देण्यासाठी त्या दात्याकडं, देणाऱ्याकडं तीन गोष्टी गरजेच्या आहेत. तीन गोष्टी, तीन गोष्टी कोणत्या? एक, त्याच्याकडं उदारता हवी, त्याच्याकडं दुसरी गोष्ट त्याच्याकडं स्वतंत्रता हवी, आणि तिसरी गोष्ट त्याच्याकडं श्रीमंती हवी. तीन गोष्टी लागतात दात्याकडं. त्याच्याकडेच मागावं, विनाकारण कोणाकडेही मागू नये. कोणाकडं काय मागावं हे माणसाला कळालं पाहिजे, माणसाला कळालं पाहिजे. नाहीतर उगा रात्रंदिवस हनुमंतरायाची भक्ती, हनुमंतरायाची भक्ती, सकाळ संध्याकाळ हनुमान चालीसा मुखोद्गत पाठ 24 तास जप चालू त्यांचा. हनुमंताचा भक्त. वय झालं आणि हनुमंताला एक दिवस कानात म्हणला, देवा आपलं बघा की मग यावर्षी कुठं जूनपर्यंत काही जमते का? हनुमंत म्हणला, अरे माझ्याच्यानं जर सोयरीकी लावता आल्या असत्या तर मी अंगाला शेंदूर लावून गदा घेऊन इथं मंदिरात एकटा बसलो असतो का? मग ते जुळवाजुळीचं काम आपलं नाही. अयोध्या गाठावी लागेल, रामचंद्राकडे जा. कोणाकडे? रामप्रभूकडे. म्हणून मागायचं कोणाकडे? जो देऊ शकतो तो. हनुमंतराय बायको मिळवून देईल का? नाही. रामाकडे पाठवलं. रामाकडे. रामाकडे गेल्याच्या नंतर लगेच हो शिफारस घेऊन आलो आलो हनुमंतरायाची, माझी मागणी बायकोची. कळालं, फोन आला होता, तुम्ही येण्याच्या अगोदरच हनुमंतरायाचा फोन आला होता, तुमचं काम होऊन जाईल 2 दिवसात. 2 दिवसात सोयरीकही झाली, लग्नही झालं. बस लग्नही झालं भागवत महाराजाचं. आणि गेले कुंभमेळ्याला. कुठे गेले? कुंभमेळ्याला. बायकोला घेऊन कुंभमेळ्याला. बरं, कुंभात गेल्यावर तेवढी गर्दी, किती गर्दी होती? सरकारला वाटलं 45 कोटी येतात काय की, आले 70 कोटीच्या वर, 70 कोटीच्या वर. एवढी गर्दी. त्या गर्दीमध्ये लोकांनी एक आयडिया काढली होती. आयडिया कोणती? असे ते लहान मुलं रेल्वे रेल्वे खेळतात का नाही, अशी दोरी एक इथं कमरेत अडकवायची आणि मागच्या एकाच्या कमरेत अडकवायची, मध्ये दुसऱ्यांनी 4-5 जणांनी चालायचं. रेल्वे गाडी झोप झोप झोप, ती रेल्वे गाडी. तसं केलं त्यांनी, पण त्या रेल्वे गाडीतून कधी बायको सटकली, दुसरीच कोणीतरी म्हातारीच्या दोरीमध्ये अडकून येऊन बसली,
गेला बाबा.
बायको हरवली. बस तिथून प्रयागराजहून लगेच अयोध्या जवळ आहे, पकडली ट्रेन आणि गेले अयोध्येला. रामप्रभू माझी बायको हरवली कुंभात. मग हरवली तर हरवली, आता माझ्याकडे तक्रार नाही करायची का? अरे माझीच हरवली होती, माझी मला शोधता आली नाही, मी तुझी कुठून आणून देऊ? मग कोण आणून देईल? हनुमंत. पुन्हा हनुमंताकडं. कुठं आले भागवत महाराज? योग्य ठिकाणी योग्य मागणी करावी लागते. उगाच कोणासमोरही हात पसरून जमेल का? नाही जमणार. म्हणून ज्याच्याकडे आपण दान मागतोय त्याच्याकडे तीन गोष्टी असाव्या लागतात. एक म्हणजे स्वतंत्रता, दुसरी म्हणजे श्रीमंती आणि तिसरी म्हणजे उदारता.
दादा, सप्त्याच्या निमित्तानं, वर्गणीच्या निमित्तानं समजा तुम्ही एखाद्या गल्लीमध्ये, कॉलनीमध्ये आपल्या एकाच्या घरी गेले, कस काय येणं झाला पिंटू भाऊ? म्हणजे आपला आता पुढच्या आठवड्यात सप्ताह चालू होतोय, रामकथा चालू होते, कीर्तन आहे मस्त, मग काही वर्गणी, तुम्हाला आमचंच घर दिसलं का? अनुभव येतो, अनुभव येतो. असे दुर्जन असे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी असतात. आमचंच घर दिसलं का? उठला की दरवर्षी माझ्याच घरी येता वर्गणी मागण्यासाठी. बरं, तसे आले तसे आता घ्या 11 रुपयाची पावती फाडा. किती? याचं घर, घरची श्रीमंती जर फुकून दिली तर 8 दिवस विजणार नाही एवढी श्रीमंती. 400-500 एकर जमीन, 2-4 गाड्या, 2-4 बंगले, आणि पावती कितीची फाडतो? 11 रुपयाची. म्हणजे त्याच्याकडे श्रीमंती आहे, स्वतंत्रता देखील आहे, पण उदारता नाही. तो दान देऊ शकत नाही, देऊ शकणार. अजून दुसरं एखादं गल्लीतलं घर पाहिलं तुम्ही, गरीबाचं घर, त्याच्या अंगणामध्ये गेले, लुगड्याला गाठी मारलेली त्याची पत्नी, अंगावर कपडे नाहीत, त्या 2 मुलं त्याचे उघडे नागडे फिरतायत अंगणामध्ये. झोपडीमध्ये गेल्याच्या नंतर पाहिलं तो सकाळच्या वेळेला ज्ञानेश्वरी उघडून ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय. तुम्हाला पाहिल्याबरोबर प्रेम भाऊ कसं काय येणं झालं गरीबाच्या घरी? अरे दादा, आपल्या सप्त्याला सुरुवात होते, काही वर्गणी, बसा बसा बसा. माझ्या आजोबांनी कधी वारकरी जेवण नाही घातला, माझ्या बापालाही कधी घडलं नाही, कारण गरीब घरची गरीब परिस्थिती. कोण तो गरीब माणूस सांगतोय, माझी सुद्धा परिस्थिती गरीब. पण मागच्या 6 महिन्यापासून ठरवलं होतं, सप्त्यामध्ये मी पट्टी देणार, वर्गणी देणार. किती? 1000 रुपये वर्गणी देणार, 1000 रुपये. पण काय, मागच्या 6 महिन्यापासून 500च्या 2 नोटा ज्ञानेश्वरीमध्ये घडी करून ठेवल्या होत्या मायबाप, घडी करून. पण परवाच्या दिवशी माझी मोठी मुलगी बिमार पडली हो, तिच्या दवाखान्यासाठी सगळे पैसे खर्च झाले. मायबाप एवढं वर्ष माफ करा, एवढं वर्ष नाही देऊ शकत. म्हणजे याच्याकडं उदारता देखील आहे, त्या गरीबाकडं उदारता आहे, स्वतंत्रता देखील आहे, म्हणजे देण्याची इच्छा आहे, पण श्रीमंती नाही. म्हणून म्हणतो तीनही गोष्टी आवश्यक, स्वतंत्रता, उदारता आणि श्रीमंती. बरं, एखाद्याकडं उदारता देखील आहे, श्रीमंती देखील. एखाद्याच्या घरी गेले समजा तुम्ही, आता मी कोणाचं नाव नाही घेणार, पण त्याच्या घरी गेल्याच्या नंतर वा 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 वा, आले का तुम्ही कमिटीचे लोक सप्त्याच्या, या या बसा बसा बसा, किती वर्गणी द्यायची तुम्ही करा ना, लिहा तुमच्या हिशोबावर. लोकांनी कितीच्या फाडल्या? 500-500. आपले अजून काहीतरी जास्ती फाडा, 1100 करू का? आपले प्रेम भाऊ म्हणले 1100 करू का? तुमच्या मनात मग असं करतो 2100, नाही तुमच्या मनात असं करतो 5000, लिहा 5000, लिहा पावती, लिहा 5000ची पावती. पावती फाडली, पैसे पण आहेत, घरीच आहेत पैसे, मग द्या ना. बायको बुलढाण्याला गेली, बायको बुलढाण्याला गेली म्हणजे याचं घरात काहीच चालत नाही. विठ्ठल.